आपण पाहतोय दिवसेंदिवस कोणत्याही जाहीररित्या सभांमधून एखाद्या महिलेवरती टीका करताना किंवा अतिशय अश्लाघ्य भाषा महिलांबाबत वापरण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढते आणि या संदर्भात जेव्हा राज्य महिला आयोगाकडे तक्रार येतात तर राज्य महिला आयोग यामध्ये तक्रारदार जेव्हा तक्रार देतात त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित व्यक्तीला किंवा तक्रारदारचं जसं म्हणणं आहे तशा पद्धतीने कारवाई करण्याच्या सूचना देत असतो. याच्यामध्ये सुषमा अंधारे यांची तक्रार राज्य महिला आयोगाला प्राप्त झाली. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तांना या संबंधित घटनेची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवसामध्ये सादर करण्याच्या आपण सूचना दिलेल्या आहेत. दोन दिवसाचा कालावधी उद्या संपेल, आपल्याला समजेल नक्की यामध्ये काय कारवाई झालेली आहे. यामध्ये राज्य महिला आयोग त्यांच्या परीने, आयोगाच्या परीने अतिशय उत्तमरित्या काम राज्यात करते. पंधरा महिन्याचा कालावधी झाला, मी आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. पंधरा महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही जवळजवळ साडेतेरा हजार केसेस या निकालात काढलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक बालविवाह रोखलेले आहेत, मिसिंग केसेस शोधण्यासाठी प्रयत्न करण्यास संबंधित विभागाला सूचना देऊन पाठपुरावा करतो. पण ह्या सगळ्यांचाच आढावा जर पाहिला तर हे काम आयोग म्हणून करत असताना खरं तर पोलीस यंत्रणांनी देखील यामध्ये सक्रिय सहभाग असणं किंवा तत्परता दाखवून ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अनुषंगानं करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ही गृह विभागाची जबाबदारी आहे. अशा पद्धतीने एखाद्या महिलांना किंवा महिला प्रतिनिधीला स्वतःवरती झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जर इतक्या वेळ पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागत असेल आणि कदाचित त्यानंतर त्यांची तक्रार घेतली गेली नाही म्हणून त्यांना आयोगाला तक्रार करावी लागली, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे तक्रार दाखल करून घेणं, किमान संबंधित व्यक्तीची तक्रार दाखल करून घ्या, तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल ते तुम्ही नंतर मांडू शकता, पण तक्रार सुद्धा जर दाखल होत नसेल तर निश्चित ही निंदनीय गोष्ट आहे. अशा पद्धतीने होऊ नये. कोणत्याही व्यक्तीला न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि तो न्याय देण्याचे काम हे शासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे, गृह विभागाच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्याच्यामुळे अशा गोष्टी घडू नये. आयोग सातत्याने या सगळ्या बाबतीत प्रयत्नशील आहे.